नमस्कार मित्रांनो, मी आहे केतन. आपण एका ऐतिहासिक सफरीला निघूया, जिथे काळाच्या पडद्याआड लपलेला एक खजिना आहे, दुर्गाडी किल्ला. हा किल्ला फक्त दगड आणि मातीचा ढीग नाही, तर मराठ्यांच्या शौर्याचा, स्वप्नांचा आणि समुद्रावर राज्य करण्याचा महत्वाकांक्षेचा साक्षीदार आहे. ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यात उल्हास नदीच्या खाडी किनारी उभा असलेला हा किल्ला म्हणजे इतिहासाच्या पानावर कोरलेली एक रोमांचक गाथा आहे. तर चला जाणून घेऊया दुर्गाडी किल्ल्याचा ज्वलंत इतिहास.
कल्याण हे शहर प्राचीन काळापासूनच एक महत्त्वाचं बंदर होतं. सातवाहनांच्या काळात म्हणजे जवळपास 2000 वर्षापूर्वी हे ठिकाण व्यापाराचं केंद्र होतं. मध्य पूर्व देशांपासून रोमपर्यंत जहाजं इथून जायची आणि यायची. कल्याणच्या या वैभवामुळे अनेकांचं लक्ष इथवर गेलं. पण किल्ल्याची खरी कहाणी सुरू होते ती 16व्या शतकात, जेव्हा मुघल बादशाह शहाजहाने इथे आपली नजर ठेवली. त्याने किल्ल्यांचं बांधकाम पूर्ण केलं, पण ते पूर्ण होण्याआधीच आदिलशाहीच्या ताब्यात गेलं. पण खरी मजा तर 1657 मध्ये आली, जेव्हा एक तरुण, धाडसी आणि स्वप्नाळू मराठा योद्धा म्हणजे chhatrapati shivaji maharaj येथे अवतरले. शिवाजी महाराजांनी कल्याणचा भौगोलिक आणि सामरिक महत्त्व ओळखलं. हे बंदर म्हणजे समुद्रावर राज्य करण्याचं एक सोन्याचं दार होतं. त्यांनी आदिलशहाचा पराभव करून कल्याण स्वराज्यात सामील केलं आणि मग त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, या खाडी किनारी एक भक्कम किल्ला बांधायचा. असं म्हणतात की कल्याणचं बांधकाम सुरू असताना जमिनीतून प्रचंड संपत्ती सापडली. काहींना वाटतं ही संपत्ती म्हणजे किल्ल्याला मिळालेलं दैवी आशीर्वाद होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचं नाव ठेवलं दुर्गाडी, म्हणजे देवी दुर्गेचा किल्ला. हा किल्ला फक्त संरक्षणाचा नव्हता, तर एका मोठ्या स्वप्नांचा पाया होता, मराठा आरमाराचा. शिवाजी महाराजांना समुद्राचं महत्त्व चांगलंच ठाऊक होतं. त्यांनी एक मंत्रही जाणला होता, ज्याचा गड त्याची जमीन आणि ज्याचं आरमार त्याचा समुद्र. कल्याणसारखं महत्त्वाचं बंदर ताब्यात आलं की शत्रू जमिनीवरून तर हल्ला करू शकतातच, पण समुद्रावरूनही चालून येऊ शकतात. म्हणूनच त्यांनी आबाजी महादेवांना आदेश दिला. हा किल्ला म्हणजे मराठ्यांच्या सागरी साम्राज्याचा पहिला पायाच होता. इथूनच मराठा आरमाराची मुहूर्तमेढ रोवली गेली. पोर्तुगीजांच्या मदतीने येथे गोदी बांधली गेली आणि लढाऊ जहाजांची निर्मिती सुरू झाली. ही जहाजं पुढे मुंबईच्या इंग्रजांना, वसईच्या पोर्तुगीजांना आणि जंजिराच्या सिद्दींना धडकी भरणारी ठरली. दुर्गाडी किल्ल्याला शांततेत राहायला फारसं भाग्य लाभलं नाही. त्याच्यावर अनेकांनी हल्ले केले आणि प्रत्येक वेळी हा किल्ला आपल्या शौर्याची गाथा लिखित केला. 1682 साली मुघल सरदार हसन अली खानने कल्याण जिंकलं, पण मराठ्यांचा दुसरा वाघ संभाजी महाराज कुठे शांत बसणारे होते? त्यांनी हल्ला चढवला आणि कल्याण परत ताब्यात घेतलं. पण 1689 मध्ये मुघलांनी पुन्हा किल्ल्यावर कब्जा केला, तरीही मराठ्यांनी हार मानली नाही. दुर्गाडी किल्ला हा मराठा आरमाराचा जन्मदाताच होता. इथूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली पहिली नौदलाची स्वप्न साकारली. कल्याणच्या खाडीतून बांधलेली जहाजं कोकण किनारपट्टीवर मराठ्यांचं वर्चस्व प्रस्थापित करत गेली. संभाजी महाराजांनीही या किल्ल्याला मजबूत केलं आणि कल्याणला मराठ्यांचा महत्त्वाचा नौदल तळ बनवलं. या किल्ल्याच्या आश्रयाने मराठ्यांनी इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्दींना सळो की पळो करून सोडलं आणि समुद्रावर मराठ्यांचा झेंडा अभिमानाने फडकायचा.
आज दुर्गाडी किल्ला आपल्या भूतकाळाच्या आठवणींसह उभा आहे. किल्ल्यावर दुर्गादेवीचं मंदिर आहे, जिथे नवरात्रीत लाखो भाविक दर्शनाला येतात. किल्ल्यावर एक मशीदही आहे, ज्यामुळे काही वादही निर्माण झाले आहेत. पण तरीही हा किल्ला इतिहासप्रेमींसाठी आणि पर्यटकांसाठी एक आकर्षण आहे. आज जेव्हा इतिहासप्रेमी दुर्गाडी किल्ल्याला भेट देतात, तेव्हा त्यांच्या मनात एक प्रश्न येतो, हा किल्ला इतका छोटा का दिसतो? तर मित्रांनो, आता मी तुम्हाला त्यामागची हकीकत सांगतो, जी कदाचित तुम्हाला माहिती नसेल. किल्ल्यांचे एकंदर तीन प्रकार असतात: समुद्री किल्ला, डोंगरी किल्ला आणि जमिनीवरचा म्हणजे समतल किल्ला. समुद्री आणि डोंगरी किल्ल्यांचं भवितव्य वर्षानुवर्षे टिकून राहतं, पण समतल किंवा जमिनीवरच्या किल्ल्यांना मानवी अतिक्रमणाचा फटका बसत राहतो. लोकवस्ती वाढत जाते आणि ती इतकी पसरते की ऐतिहासिक किंवा नैसर्गिक स्थळांचा ऱ्हास होऊन जातो. हे मी यासाठी सांगतोय कारण दुर्गाडी किल्ला आज ज्या अवस्थेत आहे त्याची स्थिती अजिबात नव्हती. कदाचित जिथे मी आज उभा आहे ते ठिकाण इतिहासातल्या भव्य दुर्गाडीचा फक्त एक छोटासा भाग असेल. आणि शेवटची गोष्ट, इतिहासात कल्याणचा भूभाग प्रचंड विस्तीर्ण होता. इथून थेट विरारपर्यंतची जमीन पूर्णपणे kalyan देशात समाविष्ट होती. आणि जसं मी आधी सांगितलं, maratha आरमारातील पहिला किल्ला म्हणजे दुर्गाडीच होता. म्हणूनच आता जे काही बोललो त्यात वैचारिक दृष्टिकोनातून नक्कीच तथ्य असेल. हा फोटो 120 वर्षापूर्वीचा आहे. तुम्ही बघू शकता, ज्या ठिकाणी आम्ही सध्या उभे आहोत ती जागा या फोटोमध्ये अशी दिसत होती. अर्थातच हे पडलेले दगड त्या काळातील गोष्टींचे साक्ष देत आहे.